हाय हॅलो नमस्कार, मी तेजू स्वागत करते आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. तर सकाळी सकाळीच पावसाला सुरुवात झाली होती आणि खूप जोरदार पाऊस चालू होता. रात्रीचं थोडंसं अर्ध्या रात्री तुफान चालू होतं, म्हणजे वादळ सुटलं होतं. तर बरंचसं म्हणजे नुकसान झालं, झाडाचे जे आंबे लागले होते ते कैऱ्या वगैरे पडल्या. तर त्यानंतर मस्त थंड वातावरण होतं, तर गरमागरम काहीतरी खायचं. तर म्हटले हे म्हटले आपल्याला मिसळपाव बनव, तर मिसळपाव बनवलं होतं. तर दुपारची वेळ झाली होती, तर काम वगैरे सगळं आवरलं होतं. तर म्हटलं काहीतरी बनवायला घ्यावा, तर मग ते केळीचं पान बनवत होते. माझ्याकडे एक ब्लाऊज पीस होता, तर त्यापासूनच मी बनवलं होतं ते केळीचं पान. खणाचं जर कापड असतं तर आणखीन छान वाटलं असतं, पण माझ्याकडे ते नव्हतं आणि इथं भेटत पण नाही जम्मूमध्ये. तर एक ब्लाऊज पीस होता, त्यापासूनच मग बनवलं. आणि तर त्या अगोदर केळीच्या पानाचं म्हणजे आकार कापून घ्यायचा आणि त्यानुसार मग कपडा जो ब्लाऊज पीस होता तो मी कापून घेतला. त्यानंतर मग जी मागची बाजू आहे त्या बाजूला मी अस्तर लावलं होतं. आता ते अस्तर पण माझ्याकडे नव्हतं, पण गुलाबी कलरचं होतं, तर मग मी तेच लावून दिलं. तर हे पण छान दिसत होतं, हिरवा कलर होता याचा. तर मग त्यानंतर मी त्याला थोडीशी डिझाईन म्हणून म्हणजे आणखीन थोडं अट्रॅक्टिव्ह दिसावं यासाठी मी थोडीशी लेस लावली होती साईडनी कलरफुल. तर मग सगळं आवरल्याच्यानंतर मग यांनी मँगो मस्तानी खायची होती, तर मग म्हटले आपल्याला मँगो मस्तानी बनव. हा व्हिडिओ दुसऱ्या दिवशीचा आहे, कारण आदल्या दिवशी पाऊस झाला होता, त्यानंतर लगेच दुसऱ्या दिवशी भरपूर असं कडक ऊन पडलं होतं. तर ड्युटीवरून आल्याच्यानंतर दुपारी बारा एकच्या दरम्यान मग खूप गरमी लागते लागत होती ना, तर मग म्हटले आईस्क्रीम पण आणली होती त्यांनी. तर मग मी म्हटलं मँगो मस्तानी बनवू का, तर म्हटले हो बनव. तर काहीच नाही, फक्त सा आपले जो घरून आणलेले आंबे होते तर त्याचे छोटे छोटे काप करून घेतले, त्यामध्ये साखर टाकली, विलायची टाकली आणि थोडेसे ड्रायफ्रूट असतील ते पण टाकले, पण म्हणजे मी नंतर टाकले होते गार्निशिंगसाठी, तर त्यामध्ये नव्हते टाकले मी. आणि व्हेनिला आईस्क्रीम होती तर ते टाकली, थोडी टेस्ट पण त्या फ्लेवरची येते ना त्यामुळं. तर खूप छान झाली ती मँगो मस्तानी, मी फर्स्ट टाईम बनवली होती, तर टेस्टला पण खूप छान झाली होती. त्यानंतर वरून गार्निशिंगसाठी मी फक्त ड्रायफ्रूट टाकले होते, त्यामध्ये असेल तर तुम्ही नक्की टाका, ड्रायफ्रूटने छान टेस्ट येते, पण मी नव्हते टाकले, त्यांना नाही आवडत.
तुम्हाला आवडत असेल.
त्यानंतर फक्त गार्निशिंगसाठी टाकले होते थोडेसे आणि मस्त लागत होती, अशीच त्यांना खायला दिली. तर त्यांचा रिव्ह्यू पण मी व्हिडिओ घेतला होता, पण ते म्हटले माझा व्हिडिओ अजिबात टाकू नको, त्याच्यामुळे मी त्यांचा नाही टाकते. पण लाडूला पण आवडली होती खूप जास्त आणि त्यांना पण आवडली होती. तर जर दुसऱ्या दिवशी आपल्याला जर नाश्त्यामध्ये इडली, डोसा किंवा सांबार असं काही करायचं असलं तर त्याची तयारी आपण आदल्या दिवशीपासूनच करतो. तसंच मग मला दुसऱ्या दिवशी डोसे बनवायचे होते ब्रेकफास्टसाठी, तर मग मी आदल्या दिवशी सकाळी सकाळी पटकन ते भिजू घातलं होतं, उडदाची डाळ आणि तांदूळ. तर मी दोन वाट्या तांदूळ घेतले तर एक वाटी उडदाची डाळ घेते आणि त्यामध्ये थोडेसे थंडीमध्ये थोडेसे मेथीदाणे टाकावं लागते, कारण आपलं बॅटर चांगलं फुलतं. आणि जर आपण उन्हाळ्यात जर करत असेल तर एवढी काही गरज पडत नाही, पण मी थंडीमध्ये मेथीदाणे अवश्य टाकते, कारण फर्मंट होत नाही चांगलं पीठ व्यवस्थित. तर ह्यावेळेस तर नव्हते टाकली मी आता. तर चांगलं भिजवून दिलं आणि पाच सहा घंटे भिजल्याच्या नंतर मग मी सायंकाळच्या वेळेला मिक्सरमध्ये वाटून घेतलं ते. आपण जे तांदूळ डाळ भिजवलेली असते ते पाणी कधी फेकून द्यायचं नाही, कारण आपण अगोदरच भिजू घालताना चांगलं दोन तीन पाण्याने डाळ आणि तांदूळ धुवून घ्यायचे. त्यानंतर मग ते पाणी तसंच ठेवायचं. ते आपण जेव्हा आपण मिक्सरमध्ये फिरवून घेतो म्हणजे बारीक करतो बॅटर, त्यावेळेस दुसरं कोणतंच पाणी टाकायचं नाही. आपण जे भिजू घातलेलं पाणी होतं तेच पाणी साईडला काढून ठेवायचं आणि तेच पाणी टाकायचं. ते पाणी खूप चांगलं असतं. जर आपण अगोदरच धुताना दोन तीन पाण्याने स्वच्छ धुवून मग भिजू घातलं तर ते पाण्याला काहीच नसते. आणि आपण डायरेक्ट जर दा ह्याच्यात टाकलं, पाण्यात टाकलं आणि मग नंतर जेव्हा आपल्याला मिक्सरमध्ये फिरवून घ्यायचं आहे तर त्यावेळेस आपण जेव्हा ते पाणी फेकून देतो तर त्याचा काहीच उपयोग होत नाही. ते पाणी खूप चांगलं असतं आणि तेच पाण्याने आपण म्हणजे ते पाणी जर आपण मिक्सरमध्ये फिरवताना जे वापरलं बारीक करताना तर आपलं पीठ पण चांगलं फर्मेंट होतं आणि आपली इडली ते सॉफ्ट पण होती आणि डोसा पण छान कुरकुरीत होतो.
त्यानंतर थोड्या
थोड्या वेळाने लगेच मग मी डोसा पण बनवायला घेतला, कारण लाडूला खूप जास्त डोसा आवडतो आणि तिने अगोदरच पाहिलं होतं. तर पा माझ्याजवळच म्हणजे घुटमळत होती सारखी किचनमध्ये ये जा ये जा, तिला डोसा खायचा होता त्यामुळं. तर मग तिच्यासाठी थोडं बॅटर मिक्स केलं आणि त्यामध्ये कांदा टोमॅटो टाकून तिच्यासाठी बनवला मग. तर तिला असा डोसा जास्त आवडतो आणि प्लेन पण आवडतो, मग सॉससोबत खाती, पण तिला इडलीपेक्षा डोसा जास्त आवडतो. तर तसं पण मी कधी कधी तांदळाचं पीठ दळून आणून ठेवते आणि मग ते इमर्जन्सीमध्ये पटकन मिक्स करायचं आणि तसा पण डोसा काढून देते, तो पण तिला जास्त आवडतो, तो पण आवडीने खाते. तर त्यानंतर तिला डोसा वगैरे दिला आणि हे पहा तुम्हीच पहा, इतका छान आणि कुरकुरीत झालता, एकदम असा पातळ एकदम मस्त झालता आणि तिला पण खूप जास्त आवडला.
व्हिडिओ आवडला असेल तर
तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ कसा वाटला तेही कमेंट करून सांगा. चला धन्यवाद.